प्रेमांजली गायन मंडळ व विजयी रक्तपेढी पापडी वसई यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित उपवासकालीन रक्तदान शिबिर रविवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत उपासना सेंटर प्रार्थना केंद्र, पाचूबंदर येथे संपन्न झाले. या शिबिराची सुरुवात मंडळाचे संस्थापक व अध्यक्ष श्री सतीश गमजा यांनी पवित्र प्रार्थनेने केली. सदर शिबिरात रक्तदात्यांनी, विशेष करून महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. सदर शिबिरात जवळपास एकशे एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून आपला पवित्र हक्क बजावून मंडळास सहकार्य केले. या शिबिरात वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी महापौर श्री प्रवीणजी शेट्टी, बसीन कॅथलिक बँकेचे विद्यमान संचालक श्री आनंदजी मस्तान, तसेच वसई मच्छीमार सहकारी संस्थेचे विद्यमान संचालक श्री आग्नेल आवळू, श्री रिचर्ड बुरखाव तसेच अनेक मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. सदर शिबिर यशस्वी होण्यासाठी बसीन कॅथलिक बँक, वसई विकास बँक, वसई मच्छीमार सहकारी संस्था, वसई सागरी कोळी सोसायटी, वसई तालुका सागरी मासेमारी पतपेढी तसेच गावातील अनेक दानशूर व्यक्तींनी मोलाचे सहकार्य केले. तसेच विजयी रक्तपेढी पापडी ह्यांचा सर्व स्टाफ, शिबिरासाठी जागा उपलब्ध करून देणारे संत पीटर चर्च कोळीवाड्याचे धर्मगुरू तसेच सर्व रक्तदात्यांचे आणि ज्यांनी ज्यांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले त्या सर्वांचे प्रेमांजली गायन मंडळातर्फे मनापासून आभार.
माझं नाव सतीश फिलिप गमजा. मी प्रेमांजली गायन मंडळ याचा फाउंडर आणि अध्यक्ष आहे, संस्थापक आणि अध्यक्ष. प्रेमांजली गायन मंडळ गेली बत्तीस तेहतीस वर्ष गावामध्ये कार्यरत आहे. गावातच नाही तर वसईमध्ये सुद्धा कार्यरत आहे कार्यरत आहे. आणि गायन मंडळाचं कार्य म्हणजे सोशल. पहिल्या सुरुवातीला तर आम्ही सोशल वर्क करून गावातली गटार गटार वगैरे अशी पण आम्ही हे करायचो, सोशल वर्क करायचो. परत गावात काही कुठल्या अडीअडचणी अस आल्या, कुठलंही कोणाला स्पोर्ट्समध्ये प्रावीण्य द्यायचं आहे, कोणाला फ्री मेडिकल चेकअप वगैरे कॅम्प भरवायचे आहेत, अशा अनेक नाना तऱ्हेचे कॅम्प भरवून आम्ही हा उपक्रम राबवत असतो. आणि आजचं हे प्रेमांजली गायन मंडळाचं.
उपवासकालीन शिबिराचे जवळजवळ आठ ते नऊ वर्ष नऊ वर्ष आहे आणि लोकांचा भरपूर असा सक्रिय सहभाग येतो आणि लोक स्वखुशीने रक्तदान करतात. आणि या रक्तदानातून आम्ही प्रत्येक वर्षी विनामूल्य आपल्या विजयी ब्लड बँक यांच्या मार्फत हे संयुक्त विद्यमाने पहिले तर रेड क्रॉस यांच्यामार्फत आम्ही कॅम्प भरवायचो. आता विजयी रक्तपेढी ही आम्हाला नेहमीच सहकार्य करते. यांच्यामार्फत आपण शंभराच्या वरती रुग्णांना जे गरजू आहेत त्यांना आपण जे बाट रक्ताचे हे देऊन, बॅग देऊन जवळजवळ शंभरच्या वरती लोकांना आपण मदत केलेली आहे आणि सहकार्य केलेलं आहे. असं प्रत्येक वर्षी आपण करतच असतो. एवढ्यापुरतं थांबत नाही. कुणाही गरजू व्यक्तीला मुंबईला हॉस्पिटलला न्यायचं असेल, कुठलाही आणि वैद्यकीय कामासाठी आपण तत्पर असतो, नेहमीच तत्पर असतो.